बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यामध्ये लाचखोरीचा प्रकार पुन्हा एकदा समोर आलाय. रेशीम उद्योग विकास योजना बीड अंतर्गत पंचायत समिती गेवराई येथे कार्यरत असणारा तांत्रिक सहाय्यक संदीप रोहिदास राठोड याला 10 हजारांची लाच स्वीकारताना छत्रपती संभाजीनगर येथील लाचलुचपत प्रतिबंधक पथकाने पकडले आहे. याविषयी सविस्तर माहिती अशी की तक्रारदार यांच्या शेतीमध्ये महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी योजनेअंतर्गत रेशीम उद्योग विकास योजना राबवण्याकरिता तुती झाडांची लागवड करायची होती. त्यासाठी मनरेगा अंतर्गत फाईल दाखल करून मंजूर करण्यासाठी आरोपी संदीप राठोड यांनी तक्रारदाराकडे 10,000 रुपये लाचेची मागणी करून खाजगी इसमाकडे देण्याचे सांगितले. खाजगी इसम चंद्रकांत धर्मराज शेळके यांनी पंच आणि साक्षीदारांसमोर 10,000 रुपये लाचेची रक्कम स्वीकारली म्हणून खाजगी इसमाला ताब्यात घेण्यात आले असून गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया पोलीस स्टेशन गेवराई येथे सुरू आहे. सदरची कारवाई शहरातील माऊली ऑटो गॅरेज येथे करण्यात आली. सदरील कारवाई पोलीस अधीक्षक संदीप आटोळे आणि अप्पर पोलीस अधीक्षक मुकुंद आघाव यांच्या मार्गदर्शनाखाली सापळा अधिकारी पोलीस उपाधीक्षक संगीता पाटील, पोलीस हवालदार सुनील पाटील, विलास चव्हाण, CN Bagul यांच्यासह लाचलुचपत प्रतिबंधक विभाग छत्रपती संभाजीनगर यांनी केली आहे. ग्लोबल न्यूज डेस्कसाठी सोमनाथ मोटेसह श्याम जाधव, गेवराई, बीड.